ॲनिमल राहत आणि प्राणीमित्रांनी डांबरामध्ये अडकलेल्या घोणस जातीच्या सापाला चार तास अथक प्रयत्न करून सुखरूप वाचवले आणि निसर्गात मुक्त केले. कोल्हापूर रोड सांगली आकाशवाणीजवळ तीन तास हे रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं. रस्त्याकडेला रस्ता दुरुस्त करून झाल्यावर निष्काळजीपणे टाकलेल्या डांबरामध्ये एक साप अडकल्याची माहिती जागृती नागरिकांनी प्राणीमित्र मंदार शिंपी, राकेश तळेकर यांना दिली. प्राणीमित्रांनी तात्काळ जागेवर जाऊन पाहणी केली असता घोणस जातीच्या अत्यंत विषारी साप त्यांच्या तोंडापासून ते शेपटीपर्यंत संपूर्ण डांबरामध्ये अडकलेल्या अवस्थेत आढळला. प्राणीमित्र मंदार शिंपी यांनी डांबरामध्ये अडकलेल्या सापाला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण त्या सापाची तोंडापासून ते शेपटीपर्यंतची पोटाकडची संपूर्ण बाजू डांबरात रुतली असल्याने त्याला त्यातून सहज बाहेर काढणे अशक्य झालं. त्यांनी मदतीसाठी ॲनिमल राहतमध्ये कार्यरत असलेल्या प्राणीमित्र कौस्तुभ पोळ यांच्याशी संपर्क केला आणि सर्व परिस्थिती सांगितली. घोणस साप अत्यंत विषारी असल्याने त्या परिस्थितीतून तसेच वाचवणे अशक्य म्हणून काही वेळासाठी बेशुद्ध करण्यासाठी भुलीचे इंजेक्शन देण्याचं ठरलं. ॲनिमल राहतच्या पशुवैद्यकीय राकेश चितोरो यांच्या मार्गदर्शनाखाली सापाला बेशुद्ध केले गेले आणि सापाला डांबरातून सुखरूप बाहेर काढण्यासाठी ॲनिमल राहतचे कौस्तुभ पोळ, प्रसाद सूर्यवंशी आणि प्राणीमित्र मंदार शिंपी यांची धडपड सुरू झाली. डांबरातून सापाला वेगळं करणं अत्यंत अवघड होतं. त्यात साप विषारी, त्याच्या जबड्यातील विषारी दातापासून सुरक्षित राहण्यासाठी योग्य ती काळजी घेतली गेली. डांबर आणि साप वेगवेगळे करण्यासाठी खोबरेल तेलाचा वापर करण्यात आला. सलग तीन तास प्रयत्न केल्यानंतर सापाला सुखरूप आणि कोणतीही इजा न करता वाचवण्यात यश आले. घोणस सापाला गरजेनुसार उपचार, विश्रांती देऊन शुद्धीत आल्यावर तो व्यवस्थित असल्याची खात्री झाल्यावर सापाला निसर्गाच्या सानिध्यात सोडण्यात आले.